श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथवाचन आणि पारायण करण्यासाठी नियम आणि पद्धत पुढीलप्रमाणे वापरावी. दिनशुद्धी पाहून ग्रंथारंभ करावा. पूर्वेकडे मुख करून ग्रंथवाचनासाठी आसनावर बसावे. चौरंगावर दत्तांची तस्वीर आणि पोथी ठेवावी. गणपतीचे स्मरण करून तसेच देवांना व थोर मंडळींना नमस्कार करून ग्रंथांची व दत्तात्रेयांची पूजा करावी. नैवेद्यासाठी पेढे, दूध, खडीसाखर, शक्य असल्यास भरड्याचे वडे असावेत. वाचन पूर्ण होईपर्यंत समई अखंड तेवत ठेवावी. धूप निरंजन लावावे. शुचिर्भूत असावे. ब्रह्मचर्य पाळावे. अध्याय सुरू झाल्यापासून संपेपर्यंत आसनावरून उठू नये व कोणाशीही बोलू नये. सोवळेने वाचन करावे. रात्री घोंगडीवर झोपावे. प्रथम दिवशी विडा, सुपारी, नारळ व दक्षिणा ठेवावी. प्रतिदिनी वाचन झाल्यावर दत्तांची आरती करावी. सांगतेसाठी ब्राह्मणास व सुवासिनीस भोजन घालावे. ज्यांना सप्ताह वाचनास वेळ नसेल त्यांनी श्रावणासारख्या पवित्र महिन्यात संपूर्ण महिनाभर वाचन करावे. मात्र अध्याय संपूर्ण वाचावा. काही दिवस दोन अध्याय वाचावेत. वरील सप्ताह व महिन्याचे पारायण घरी वाचले तरी चालेल. परंतु ज्याला लवकर फळ मिळते अशी इच्छा असेल त्यांनी गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर, माहूर, गिरनार आदी दत्तस्थानांच्या ठिकाणी वाचन करावे. ज्यांना समग्र अध्याय वाचण्यास वेळ नसेल त्यांनी एक तरी ओवी वाचावी व नवनाथांची प्रार्थना करावी, म्हणजे मनोकामना पूर्ण होते. हे पारायण करण्यासाठी नऊ दिवसांसाठीचे अध्याय किती वाचावेत ते पुढीलप्रमाणे आहेत. पहिल्या दिवशी सहा अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचावेत, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचावेत, चौथ्या दिवशी पाच अध्याय वाचावेत, पाचव्या दिवशी पाच अध्याय वाचावेत, सहाव्या दिवशी पाच अध्याय वाचावेत, सातव्या दिवशी चार अध्याय वाचावेत, आठव्या दिवशी तीन अध्याय वाचावेत, नवव्या दिवशी दोन अध्याय वाचावेत. तर ह्या पद्धतीने पारायण पूर्ण करता येईल.